नमस्कार, मी तुमची host Goldy from Oldie Goldy Recipes. हे आपला मिर ग जिरे, नंतर कोथिंबीर, पुदिना पावडर, कोथिंबीर, साखर, वाळलेलं आलं, धणे, मीठ, काळं मीठ, शोपा, लिंबूसत्व, काळे मिरे आणि जिरे हे सगळं आपण आता भाजून घेणार आहोत. तर हे भाजून घेते आहे आणि त्यानंतर काळे मिरे आणि बडीशोपही भाजून घेतलेली आहे. भाजलेल्या पावडरीमध्ये आलं टाकून ते सगळं मिक्स केलं, त्याच्यात साखर टाकली आहे, लिंबूसत्व टाकलं, काळं मीठ आणि साधं मीठ टाकलं आणि आता हे मी दळून आणते आहे. हे दळून आणलेलं आहे, एका बोलमध्ये काढलं, त्याच्यामध्ये हाताने चुरून लिंब पावडर आणि कोथिंबीर टाकली आणि ताकामध्ये मिसळलं आहे. धन्यवाद, तुम्ही माझी ही रेसिपी पाहिली मसाला ताकाची.